नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते. ही शिष्यवृत्ती वर्ग पहिलीपासून ते पदवीपर्यंतच्या सर्व बांधकाम कामगारांच्या मुलांना दिली जाते. या योजनेअंतर्गत मुलांच्या इयत्तेनुसार स्कॉलरशिप दिली जाते. तर कुणाला किती स्कॉलरशिप मिळते, यासाठी पात्रता काय आहे आणि अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही स्कॉलरशिप इयत्तेनुसार दिली जाते, कुणाला किती मिळते ते समजून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बांधकाम कामगारांचे मुले हे इयत्ता पहिले ते सातवी या वर्गात शिकत असेल तर त्यांना प्रत्येक वर्षासाठी प्रत्येकी अडीच हजार रुपये मिळतात. त्यानंतर इयत्ता सातवीनंतर मुलांना आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी तब्बल पाच हजार रुपये विद्यार्थ्यांना दिले जातात. त्यानंतर मुलाला जर दहावीत पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक गुण असेल तर त्याला दहा हजार रुपये दिले जातात. त्यानंतर अकरावी व बारावीकरिता दोन्ही वर्षी मुलांना दहा दहा हजार रुपये मिळतात. जर बांधकाम कामगाराचे पाल्य पदवीचे शिक्षण घेत असेल तर अशा वेळी त्यांना पदवी अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत प्रतिवर्षी वीस हजार रुपये एवढी शिष्यवृत्ती दिली जाते. त्यानंतर बांधकाम कामगाराचा पाल्य जर मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असेल तर त्याला तब्बल एक लाख रुपये प्रतिवर्षी दिले जातात. तर मित्रांनो, मेडिकल कॉलेज म्हणजेच बी एम एस किंवा एम बी बी एसला जर बांधकाम कामगाराचा मुलगा शिकत असेल तर त्याला वर्षाला एक लाख रुपये दिले जातात. तर मित्रांनो, हे मेडिकल फार्मसीचे नसून बी एम एस आणि एम बी बी एससाठीचे शिक्षण आहे, त्यासाठी एक लाख रुपये दिले जातात. फार्मसीसाठी फक्त वीस हजार रुपये दिले जातात. त्यानंतर अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंगसाठी जर बांधकाम कामगाराचा मुलगा शिक्षण घेत असेल तर त्याला वर्षाला तब्बल साठ हजार रुपये दिले जातात. आता मित्रांनो, बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजनेसाठी राज्य शासनाने काही पात्रता निकष ठरवले आहेत. जे कामगार यांच्या निकषानुसार पात्र असतील त्यांच्या शाळकरी मुलांना या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. काय काय अटी आहेत त्या पाहूयात. व्यक्ती हा बांधकाम कामगार असावा. अर्जदाराने बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज सादर केलेला असावा. अर्जदाराची मुलगी किंवा मुलगी शाळेत शिकत असावी. अर्जदाराकडे सर्व आवश्यक कागदपत्र असावेत. तर मित्रांनो, यासाठी हे काही निकष आहेत ते तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते पाहूयात. बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजनेसाठी बांधकाम विभागाद्वारे काही आवश्यक असे कागदपत्रे सांगितले आहेत. हे कागदपत्रे उमेदवाराला या योजनेसाठी अर्ज सादर करताना द्यायचे आहेत. तर यामध्ये बांधकाम कामगाराच्या पाल्याचे शालेय उपस्थिती प्रमाणपत्र, त्यानंतर शाळेचे किंवा विद्यापीठाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, बांधकाम कामगाराच्या पाल्याचे आधार कार्ड, स्वयंघोषणा प्रमाणपत्र, रेशन कार्ड प्रत एवढे डॉक्युमेंट यासाठी लागतात. यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच यासाठी अर्ज कसा करायचा.
तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटर म्हणजे जे काही ग्राहक सेवा केंद्र आहेत तेथे जाऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा जर तुम्हाला यासाठी घरबसल्या अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्ज करू शकता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.